इयत्ता नववी, विषय गणित, घटक संच व संचाचे प्रकार, अध्ययन निष्पत्ती, संख्या प्रणालीतील संच व संचाचे प्रकार ठरवता येणे. ओके. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही चित्र दाखवण्यात आलेली आहे. हे संचांची उदाहरणं आहेत. फुलांचा गुच्छ, किल्ल्यांचा जुडगा, पक्ष्यांचा थवा, वह्यांचा गठ्ठा, संख्यांचा गट ही संचाची काही उदाहरणे आहेत. संच वरील प्रत्येक वस्तू समूहासाठी आपण विशिष्ट शब्द वापरतो. या सर्व उदाहरणात समूहातील घटक आपणास अचूक व नेमकेपणाने सांगता येतात. वस्तूच्या अशा समूहांना संच असे म्हणतात. गावातील आनंदी मुले, वर्गातील हुशार मुले समूहाच्या या दोन्ही उदाहरणामध्ये आनंदी आणि हुशार या दोन्ही शब्दांचे अर्थ सापेक्ष आहेत. म्हणजे आनंदी वृत्ती, हुशारी या दोन्ही शब्दांचे अर्थ नेमकेपणाने सांगता येत नाहीत. म्हणून या समूहांना संच म्हणता येणार नाही. संच म्हणजे Sets. ज्या समूहातील घटक अचूक व नेमकेपणाने सांगता येतात त्या समूहांना संच असे म्हणतात. संचाला नाव देण्यासाठी सर्वसाधारणपणे कॅपिटल ए बी सी यापैकी इंग्रजी वर्णमालेतील पहिल्या लिपीतील अक्षरे वापरतात, तर संचाचे घटक दाखवण्यासाठी ए बी सी यापैकी इंग्रजी स्मॉल अक्षरे वापरतात. ओके. एन त्याला आपण नैसर्गिक संख्या संच म्हणतो. नैसर्गिक संख्या संचात संख्यांची सुरुवात एकपासून होते. महिरपी कंसामध्ये आपण वन टू थ्री म्हणजेच एक दोन तीन लिहिलेलं आहे. हे सेट ऑफ नॅचरल नंबर आहे. डब्ल्यू पूर्ण संख्या संच आहे आणि आय जे आहे ते पूर्णांक संख्यांचा संच आहे. तो लक्षपूर्वक निरीक्षण करा. संच लिहिण्याच्या पद्धती. संच लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे यादी पद्धत, त्याला आपण listing method or roster method म्हणतो. दुसरी आहे गुणधर्म पद्धती, रूल मेथड किंवा सेट बिल्डर फॉर्म. ओके. यादी पद्धती, लिस्टिंग मेथड. या पद्धतीत संचाचे सर्व घटक महिरपी कंसात लिहितात व प्रत्येक घटक वेगळा दाखवण्यासाठी दोन लगतच्या घटकामध्ये स्वल्पविराम देतात. यामध्ये घटकांचा क्रम महत्त्वाचा नसतो, पण सगळे घटक दर्शवणे आवश्यक असते. उदाहरण, एक ते दहामधील विषम संख्यांचा संच, जसे ए बरोबर महिरपी कंसात तीन पाच सात नऊ किंवा सात तीन पाच नऊ. जसे रिमेंबर या शब्दातील अक्षरांचा संच आर ई एम बी असा लिहितात. येथे रिमेंबर या शब्दात आर एम ई ही अक्षरे एकापेक्षा अधिक वेळा आली असली तरी संचात ती एकदाच लिहिलेली आहेत.
दुसरी पद्धती आहे गुणधर्म पद्धती, रूल मेथड. या पद्धतीत घटकांची यादी न करता संचाचा सर्वसाधारण घटक चलाने दर्शवून त्याच्या पुढे उभी रेघ काढतात. उभ्या रेघेपुढे त्या चलाचा गुणधर्म लिहितात. उदाहरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याचे वाचन संच एचे घटक एक्स असे आहेत की एक्स ही एक व दहाच्या दरम्यानची नैसर्गिक संख्या आहे असे करतात. या पद्धतीने गुणधर्म पद्धतीमध्ये संचाचे लेखन केले जाते. गुणधर्म पद्धत काही उदाहरणे आपण या ठिकाणी पाहणार आहोत गुणधर्म आणि यादी पद्धतीतील. तर या ठिकाणी तीन उदाहरणे दिलेली आहेत. ए चे घटक एक्स, एक्स हा डिव्हिजन या शब्दातील अक्षर आहे. बी चे घटक वाय, वाय ही संख्या अशी आहे की वाय स्क्वेअर नाईन. सी चे घटक झेड, झेड ही पाचच्या पटीतील तीसपेक्षा लहान नैसर्गिक संख्या आहे. यादी पद्धत ए महिरपी कंसामध्ये डिव्हिजनचे अक्षरं लिहिलेत D I V S O N. B बरोबर महिरपी कंसात ऋण तीन तीन. सी बरोबर महिरपी कंसात पाचच्या पटीतील संख्या पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. ओके. सराव संच आता आपण सोडूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढील संच यादी पद्धतीने लिहायचे आहेत. क्रमांक एक, समनैसर्गिक संख्यांचा संच. विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक संख्यांची सुरुवात एकपासून होते, परंतु आपल्याला समनैसर्गिक विचारल्यामुळे आपण दोन, चार, सहा, आठ, दहा हे महिरपी कंसामध्ये संच लिहितो, दहाच्या पुढं अनंतापर्यंत. प्रश्न दुसरा, सर्व ऋणपूर्णांकांचा संच. ऋणपूर्णांक संचाची सुरुवात ऋण एकपासून झालेली आहे. ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार अनंतापर्यंत महिरपी कंसात. क्रमांक तिसरा, एक ते पन्नासमधील सममूळ संख्यांचा संच. एक ते पन्नासमध्ये सममूळ संख्या फक्त एकच आहे, ती म्हणजे दोन. तर दोन हा अंक आपण महिरपी कंसात लिहिलेला आहे. प्रश्न दुसरा, खाली चिन्हात दिलेली विधाने शब्दात लिहा. क्रमांक एक, तर याचं उत्तर आहे चार छेद तीन हा संच क्यूचा घटक आहे. क्रमांक दुसरा, संच पीचे घटक पी असे आहेत की पी ही विषम संख्या आहे. ओके. प्रश्न क्रमांक तिसरा, कोणतेही दोन संच यादी पद्धतीने आणि गुणधर्म पद्धतीने लिहा. तर या ठिकाणी सुरुवातीला गुणधर्म पद्धत आणि दुसरं यादी पद्धत अशा पद्धतीची दोन उदाहरणे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. त्याचे लक्षपूर्वक निरीक्षण करा आणि समजावून घ्या. प्रश्न क्रमांक चौथा, खालील संच यादी पद्धतीने लिहा. भारतीय सौर वर्षातील सर्व महिन्यांचा संच यादी पद्धतीमध्ये आपण महिरपी कंसात लिहितो. ए बरोबर महिरपी कंस सर्व महिन्यांची नावे, सौर वर्षातील मराठी महिने आणि महिरपी कंस पूर्ण. प्रश्न दुसरा, कॉम्प्लिमेंट या शब्दातील अक्षरांचा संच एक्स बरोबर सी ओ एम पी ही अक्षरे आपण लिहिलेली आहेत. प्रश्न तिसरा, मानवाच्या सर्व ज्ञानेंद्रियाचा संच इथं दिलेला आहे एक ते वीसमधील मूळ संख्यांचा संच. इथं सर्व मूळ संख्या एक ते वीसमधील आलेल्या आहेत. पृथ्वीवरील खंडांचा संच. तर अशा पद्धतीने यादी पद्धतीने आपण ही उदाहरणे सोडवलेली आहेत. आता प्रश्न क्रमांक पाचवा, खालील संच गुणधर्म पद्धतीने लिहा. तर क्रमांक एकचं उदाहरण पहा. तर गुणधर्म पद्धतीमध्ये आपल्याला सोडवायचं आहे. एचे घटक एक्स, एक्स बरोबर एन स्क्वेअर, एन हा एनचा घटक आहे, एन हे दहापेक्षा लहान आहे. बीचे घटक एक्स, एक्स बरोबर सिक्स एन, एन हा एनचा घटक आहे. सी सीचे घटक वाय, वाय हे स्माईल या शब्दातील अक्षर आहे. पुढील उदाहरण पहा. डीचे घटक झेड, झेड हा आठवड्यातील दिवस आहे. अशा पद्धतीने आपण गुणधर्म पद्धतीने हे संच लिहिलेले आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संच व संचाचे यादी आणि गुणधर्म पद्धती समजली असेल. Thank you.